रोहन सर.
अ, सर, काय सांगाल एकूणच आज या स्पर्धा चालू होत आहेत, अ, कशा पद्धतीने या सगळ्या स्पर्धेकडे बघता? सगळे अ, सगळे फॅमिली सगळे एकत्र येतात.
अ, इकडे आल्यानंतर मी बघितलं आहे की सगळ्यांचं एन्थुझियाझम खूपच आहे. असं ॲटमॉस्फिअर बघायला खूप चांगलं आहे आणि सगळ्यां बघितलं तर अ, अख्खी फॅमिलीज इकडे आहेत. असं नाही आहे की फक्त खेळाडू लोक, सगळे ॲज फॅमिलीज एन्जॉय करत आहेत. तर अ, मला हेच बोलायचं आहे की यांना खूप चांगली टुर्नामेंट व्हावी आणि यांनी खूप एन्जॉय करावं. I think बघताना असं वाटतंय की या सगळ्यांचा मोटिव्ह हेच आहे की ॲज अ फॅमिली यांना एक एन्जॉयमेंट असावी आणि ते त्यांना व्हावं अशी माझी इच्छा आहे.
चॅम्पियन्स ट्रॉफीचा विनर कोण असेल?
<laughs> इंडिया.
अ, आपण अ, त्या सर्वांना कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल?
अ, मी सगळ्यांना हेच सांगेल की सगळे अ, इकडे आलो आहे तेव्हापासून मी बघतोय की सगळ्यांचा एन्थुझियाझम खूपच चांगला आहे, जसं मी सांगितलं. आणि जेवढे लोक येत आहेत सगळे एक्सायटेड आहेत खेळायला आणि एकमेकांसोबत एन्जॉय करायला. मी बघितलं खूप अ, सगळे वेगळे वेगळे टीम्स आहेत, वेगळे वेगळे कलर्स, वेगळे वेगळे कॉस्ट्युम्स सगळं करून आले, तर खूप असं चांगला माहोल वाटतोय आणि यांनी खूप एन्जॉय करावा अशी माझी इच्छा आहे.
Thank you.